हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज सुट्टी होती आणि सुट्टी म्हटलं की टिफिनलाही सुट्टी असते. तर मग चला, आज टिफिनला सुट्टी आहे तर काहीतरी टेस्टी आणि सुंदर असा ब्रेकफास्ट बनवूया. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवणार आहे टेस्टी कद्दूचे हेल्दी धपाटे. तर चला मग आपण पाहूया की कद्दूचे धपाटे कसे बनवायचे व ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते व ते बनवण्याची कुठली पद्धत आहे. तर सगळ्यात अगोदर मी एक मोठा कद्दू घेतला आहे. त्याला चाकूच्या साहाय्याने वरतून थोडंसं सालटे काढल्यासारखं करायचं. अगदी कद्दू काही मोठा नसल्यावर नाही काढले तरी चालते. सावकाश सावकाश मी अगदी थोडं थोडं त्याला वरतून सालटे काढून घेतले आणि नंतर आपण त्या कद्दूला दोन ते तीन भागामध्ये कट करून घेऊयात, जेणेकरून कद्दू खिसायला आपल्याला सोपा जाईल. छोटा असेल तर तो आपल्याला खिसणीने खिसता येईल, पण कद्दू थोडासा मोठा असल्यामुळे तो एकदाच खिसणीने खिसता येणार नाही. आता आपण एक एक करून कद्दूचे चारही पीसेस खिसणीच्या बारीक आकाराने खिसून घेऊयात. जेवढं आपण कद्दूला बारीक खिसून घेऊ तेवढं आपल्याला धपाटे करता वेळेस टेक्स्चर असं जाड येणार नाही किंवा कुठलाही त्रास होणार नाही व धपाटेही सुंदर बनतील. त्यामुळे अगदी छोट्या खिसणीने आपण अशा पद्धतीने कद्दूचा खीस करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता, सुंदर असा मी कद्दूचा किस बनवून घेतला आहे. तर अशा प्रकारे बारीक आपण कद्दूला खिसून घ्यायचे आहे आणि आता आपण यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊयात व बेसन पिठाला बारीक चाळणीने व्यवस्थित चाळून घेऊयात. अशा प्रकारे बेसन पीठ चाळून घेऊयात. आज मी फक्त बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ टाकूनच धपाटे बनवणार आहे. यात मी कुठलंही ज्वारीचं किंवा तांदळाचं असं पीठ ॲड केलेलं नाही आहे. तर फक्त दोनच पीठांमध्ये व अगदी कमी साहित्यामध्ये हे धपाटे बनवून तयार होतात. आता आपण यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठही टाकून घेऊयात व त्यालाही बारीक चाळणीने व्यवस्थित चाळून घेऊयात. हे धपाटे खायला अतिशय हेल्दी असतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. तर चला, आता आपण गव्हाचं पीठही व्यवस्थित चाळून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये बारीक कुटलेला लसूण, ओवा आणि जिरे हे पण ॲड करून घेऊयात. नंतर आपण त्यात एक चम्मच लाल तिखट टाकून घेऊयात आणि एक चिमूटभर हळदी पावडर टाकून घेऊयात.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात व हे सर्व व वरतून थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊयात आणि सर्व जिन्नस आता एकजीव करून घेऊयात. यात एक मेन गोष्ट म्हणजे कद्दूचे धपाटे बनवताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी कणिक लावताना ॲड करायचं नाहीये. कद्दूमध्ये जे पाणी असतं त्यामध्येच आपली कणिक बनवून तयार होते. आपण पाणी न ॲड करता अगदी एक पाच ते दहा मिनिटं कणिकला व्यवस्थित अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मऊसूद अशी आपली कणिक बनून तयार आहे. एक पाच ते दहा मिनिटं कणिक मऊ होते तोपर्यंत आपण पाट वगैरे तयार करून घेऊयात. आता आपण पोळ्या बनवतो तो कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि तो पोळपाटा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आपल्याकडं पोळ्याचा कपडा नसेल तर आपण रुमालावर पण धपाटे बनवू शकतो. तर अशा प्रकारे पाटावर पोळ्यांचा कपडा टाकून त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कणकेचा एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन त्याला हातावर थोडंसं स्मूथ करायचं आणि अगदी हळूवार हाताला थोडंसं पाणी लावून अशा प्रकारे आपण धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सोपी पद्धत आहे धपाटे बनवण्याची, अगदी अवघड असं काहीच नाही. हाव सावकाश सावकाश असं पद्धतीने पाणी हाताला लावून आपल्याला धपाटा थापून घ्यायचा आहे. तर बघा अगदी पाच मिनिटात आपलं सुंदर असा धपाटा बनवून तयार आहे. एक दोन ते तीन मिनिटं थापल्यानंतर आपला धपाटा बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असं धपाटं तयार आहे. आता आपण त्याला सेंटरमध्ये एक छिद्र पाडून घेऊयात. तर त्यामध्ये आणि पूर्ण धपाट्याला व्यवस्थित तेल लावून घेऊयात. ते जर छिद्र पाडलं तर त्यामध्ये आपण तेल सोडल्यावर ते सगळीकडे पसरतं, त्यामुळे पाडून घ्यायचं. नंतर आपण गॅसवर तवा गरम करून तव्यालाही व्यवस्थित तेल लावून घेऊयात आणि अगदी हळूवार असं कपड्याला पकडून आता आपण तव्यावर ते धपाटे टाकून आल्हादी असं कपडा उचलून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अगदी चिकटलेला नाहीये किंवा कुठल्याही प्रकारे आपला धपाटा मोडलेला नाहीये, सुंदर असं बनून तयार आहे. आता आपण त्या छिद्रामध्ये व कडीनी थोडं थोडं तेल सोडून घेऊयात.
जेणेकरून व्यवस्थित भाजेल. तर एक दोन ते तीन मिनिटं एका बाजूने व नंतर उलथन्याच्या साहाय्याने आपण याला पलटून घेऊयात. आणि आता आपण दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतात हे धपाटे. अगदी वरतून आपण किसलेला खीस पण दिसतोय. आता आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेऊयात व एक पाच ते सात मिनिटं धपाटे व्यवस्थित भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट आपला धपाटा बनवून तयार आहे. आता आपण एक दोन मिनिट दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊयात आणि आता ताटामध्ये घेऊन आपण ह्याला टेस्ट करूयात. तर इतकी सोपी होती ही धपाट्याची रेसिपी. तर मग सुट एखाद्या सुट्टीला तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. पाहू शकतात सुंदर आणि मेन म्हणजे खूप हेल्दी असतो हा. तर अशा प्रकारे आपण आणखी धपाटे बनवून घेऊयात. तर मग कशी वाटली माझी ही धपाट्याची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तुम्हाला आणखी अशाच काही ब्रेकफास्टशी रिलेटेड किंवा हेल्दी रेसिपीज हव्या असतील तर मी बऱ्याचशा रेसिपीज माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. त्याच रेसिपी पाहून तुम्हाला बऱ्याचशा ब्रेकफास्ट आयडियाज किंवा लंच बॉक्स आयडियाज भेटून जातील. तर तुम्ही पाहू शकतात आपला दुसराही धपाटा बनवून तयार आहे. त्यालाही आपण व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घेऊयात आणि नंतर ताटामध्ये सर्व करूयात. तर अशी होती माझी ही आजची सोपी आणि टेस्टी ब्रेकफास्ट रेसिपीज. तर सुट्टी असेल तर असं नवनवीन आपल्यालाही ट्राय करायला काहीही हरकत नाही आहे. तर आता एक एक करून असं आपलं चालूच राहील बनवणं. आणि ह्यातली एक मेन गोष्ट म्हणजे आपण जर अगोदरच थापून ठेवलं तर त्याला तव्यावर टाकताना थोडंसं पाणी लावून टाका, तर मग हे चिकटणार नाही, नाहीतर बराच वेळ झाला तर तो चिकटेल. किंवा शक्यतो पहिला भाजत आला तरच दुसरा थापून घ्यायचा. तर चला आता आपण टेस्टी धपाटे सर्व करूया आणि केचप किंवा दह्यासोबत आपण हे मौसूद कद्दूचे धपाटे टेस्ट करूयात. अगदी मौसूद आणि खूप खूप जास्त टेस्टी हे धपाटे झाले होते. तर तुम्हालाही आवडले असेल तर तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपीजसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा. बाय.